त्याचप्रमाणे या गावचे शाखा प्रमुख मंगेश सुतार यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज आज दो भगवान जयंती महोत्सव साजरी होत आहे. आजचा दुसरा दिवस आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामस्थ मंडळ व इतर मान्यवर व बसलेल्या सर्व रसिक माय मायबापो, सत्कार समारंभ कार्यक्रम होत आहे. असेच कार्यक्रम चांगल्या पद्धतीने व्हावे. मी नवतरुण मंडळाला व ग्रामस्थ मंडळाला शुभेच्छा देतो आणि इथं थांब थांबतो. जय जय महाराष्ट्र.
युट्यूब चॅनलवाले आमच्या कार्यक्रमाला खास आवर्जून आलेले होडबे त्यांचा सत्कार या अध्यक्षांनी करावा असं विनंती करतो. त्याचप्रमाणे सुरेखरकर यांचा सत्कार या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे करतील. त्या जावयांचा करून घ्या. अवधूत सुतार यांचा सत्कार दीपेश सुतार हे करतील.
तसेच मंडणगड सुतार समाज तालुका अध्यक्ष यांनी जगदीश म्हाप्रळकर यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
विश्वकर्मा यांचे स्मरण करताना मी त्या पुण्यात्मांच्या मी त्या पुण्यात्म्यांचे स्मरण करतो जे आपल्यात आज आज नाही आहेत, पण त्यांच्यावर प्रभू विश्वकर्मा यांचे विशेष प्रेम होते. उत्तम लाकडी रेखीव कारागीर तसेच उत्तम समालोचक, उत्तम कलावंत अविनाशदादा सुतार, तसेच आपल्या कलेने ज्या ज्यांनी लाकडी आणि सलून या कलेमध्ये आणि भजन सम्राट, स्वर सम्राट अशा उपाध्या मिळाला ते दीपकप्पा जाधव, ज्यांच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक घडले. या मातीसाठी, या वाडीसाठी सदैव झटणारे माझे वडील समाजसेवक, दैदिप्य दैदिप्यमान व्यक्तिमत्व कलावंत, माझे सर्वस्व हबप.
ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ व नवतरुण मंडळ जो आप आपण दोन दिवसाचा कार्यक्रम आपण केला होता, त्यामध्ये आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने सह सहभाग घेऊन जे आजचे कार्यक्रम आयोजित केले होते आणि दोन दिवस कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे. तरी एवढंच बोलतो मी.
की माझ्याकडून विश्वकर्मा जयंतीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज श्री प्रभू विश्वकर्मा या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी चांगला सत्कार समाजाचा कार्यक्रम आयोजित केला. आता नितेशजी पंदिरकर बोलले की आपण एक मिळून हा सर्व कार्यक्रम करतोय आणि या ठिकाणी सर्व मुंबईकर मंडळ, ग्रामीण महिला मंडळ, आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय विलासजी पंदिरकर, तसेच सेक्रेटरी दीपेश सुतार, उपाध्यक्ष लहू मापरलकर, बबन चिचगरकर, संजय सुतार खजिनदार आणि मंडणगड तालुक्याचे उपाध्यक्ष नितेशजी पंदिरकर, या गावचे शाखा प्रमुख मंगेश सुतार, तसेच सर्व पदाधिकारी. आज आपण या विश्वकर्मा जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. तरी काय ना काहीतरी आपल्याला माहिती पाहिजे विश्वकर्माबद्दल, म्हणून थोडीशी सांगणार आहे दोन मिनटं. आणि लोकांना वाटत असे, आता आलेल्या मंडळाला वाटत असे की हा कार्यक्रम चाललाय तो सत्कार समाजाचा. खरोखर आज ही मुलं जी इथे या ठिकाणी व्यासपीठावर उभी राहिले ते ह्या ह्याच्यातूनच उभी राहिलेले आहेत. व्यासपीठावर येत असताना घाबरट होते, ती घाबरट होऊ नये म्हणून आम्ही कित्येक वर्ष हा छोटासा कार्यक्रम करत असताना व्यासपीठावर येऊन ते व्यक्ती या ठिकाणी तरबेज होते आणि पुढील कार्यक्रमासाठी ती तयार होते आणि आज आपण या सुतारवाडी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. तसेच प्रेरणेचा स्रोत, कष्टाला साजरे करणारा विश्वाचा शिल्पकार विश्वकर्मा देव आपला, आपल्या कर्तृत्वाला दिला आकार त्यांनी, त्यांच्या आठवणींना आज भारावले मन. यांनी जगाला मेहनतीचे महत्त्व शिकवले आणि कर्माचाच खरा धर्म आहे हे अधोरेखित केले. आजच्या आधुनिक युगातही त्यांनी दिलेली शिकवण आपण सर्वांनी आत्मसात करायला हवी. आणि इथेच माझे भाषण थांबवून थांबतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऋणी आहे, आभार मानतो, कारण आज बहिरीवाडीतून सुद्धा किंवा कोंडगावमधून सुद्धा लोक आलेले आहेत, आपल्या बारावाडीतून सुद्धा लोक आलेले आहेत कार्यक्रम बघण्यासाठी. आणि खूप उशीर झालेला आहे, कारण अकरा वाजले, जवळजवळ सव्वा अकरा वाजलेत. सगळ्यांना वाटत असेल की कार्यक्रमाची वाट आतुरतेने पाहत आहेत, तरी पण सर्व आमच्या मंचावरती बसलेले कार्यकर्ते, आमचे गावचे उपाध्यक्ष लो मापरलकर, आमच्या कमिटीतले सदस्य किंवा आमच्या कमिटीतले बबन चिजरकर, आमचे दीपेश मिस्त्री, आमच्या तालुका प्रमुखचे तालुका प्रमुख.
नेतृत्व आणि आपल्या गावचे माजी अध्यक्ष नितेश दादा सुतार हे थोडक्यात भाषण करतील.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आपले सर्वांचे आराध्य दैवत प्रभू विश्वकर्मा यांना वंदन करतो. त्याचप्रमाणे आपले भगवान हनुमंत हनुमंतराय, आई कुलस्वामिनी भवानी कुलस्वामी हिला नतमस्तक होतो. बारा महिन्याच्या कार्यक्रमाला एक दोन तास आपल्याला मला वाटतं पाहिजे आणि ह्याच्यातून कार्यक्रम होणे कार्यक्रम तर व्हायलाच हवा आहे, पण या व्यासपीठावर जर मला वाटतं ओमप्रकाश जाधव जर व्यासपीठावर ह्या बोलायला दोन वेळी वेगळीकडे दोन शब्द बोलत का नाही, ह्यातून आपली मुलं पुढे भविष्यात घडू शकतात हे मला वाटतं, मला सांगायचं आहे. आणि ह्या कार्यक्रमाचे आपले नवतरुण अध्यक्ष माननीय विलाजी पंदिरकर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष लहू म्हापरलकर, खजिनदार बबन चिचगरकर, दीपेश मंडणगड तालुक्याचे शहर प्रमुख विष्णू मुरुडकर, माजी ग्रामपंचायत सरपंच आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गंगारामजी सुतार आणि मुंबई मंडळाचे कार्यकर्ते माझे बंधू निलेश पंदिरकर, किरण जाधव, माझे मित्र मंगेश शाखा प्रमुख मंगेशजी सुतार, या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. आणि पहिला विशेषतः माझे ग्रामस्थ, महिला मंडळ, नवतरुण मंडळ या सर्वांना सर्वांचे मी आभार मानतो. आणि आता.
नक्की दणक्यात फुटलं पाहिजे. वा वा.
धन्यवाद विलास विलासजी सुतार, धन्यवाद.